आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कोकणातले माजी आमदार Rajan Salvi यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. Rajan Salvi यांचा शिंदे यांच्या शिवसेनेतला पक्षप्रवेश निश्चित झालाय, पण Rajan Salvi यांच्या शिवसेनेतल्या प्रवेशाला लांजा तालुका कार्यकारिणीनं विरोध केलाय. आपले प्रतिनिधी राकेश गुडेकर आपल्याला या संदर्भात आणखी माहिती देतील. राकेश, गेल्या काही दिवसांपासून शिंदेच्या शिवसेनेतील अगदी किरण सामंतांपासून उदय सामंतांपर्यंत सगळ्यांचाच राजन साळवींच्या पक्षप्रवेशाला विरोध होताना दिसतोय. आता कार्यकारिणी सुद्धा त्यामध्ये सहभागी झालेत. नक्की पक्षप्रवेश होणार आहे का, कुठे होणार आहे?
कविता, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या ठाण्यामध्ये माजी आमदार आणि ठाकरेंचे विश्वासू एक एकनिष्ठ समजले जाणारे Rajan Salvi यांचा पक्षप्रवेश शिंदेच्या शिवसेनेत होणार आहे.
बर, तुला थोडंसं थांबवतेय राकेश मी.
आणि
शिवसेनेचे नेते आणि खासदार नरेश म्हस्के आता आपल्यासोबत आहेत. म्हस्के साहेब नमस्कार, स्वागत आहे.
तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे मी नाही येऊ शकत ना.
म्हस्के साहेब, आवाज येतोय का माझा? शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजन साळवींनी राजीनामा दिलाय आणि शिंदे गटातला त्यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जातोय. Rajan Salvi हे भाजपमध्ये प्रवेश करणार की शिवसेनेमध्ये प्रवेश करणार याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात होते आणि आता जी माहिती समोर येते त्यानुसार ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. नरेश म्हस्के पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. म्हस्के सर नमस्कार, स्वागत आहे.
हा हा बोला.
Rajan Salvi तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली. आता अधिकृत माहिती तुम्हीच देऊ शकाल.
Rajan Salvi यांचं शिवसेनेत स्वागत आहे. आमचे जुने सहकारी आहेत आणि त्यांचं स्वागत आहे.
हम्म कधी करताय स्वागत?
येतीलच लवकरच.
पण माहिती अशी मिळते की उद्या ठाण्यामध्ये हे स्वागत होणार आहे.
Rajan Salvi याबद्दल सांगतीलच ना आपल्या सगळ्यांना. ते पक्षात येणार असतील तर सगळ्यांच्या समोर येणार आहेत, त्यामुळे कळेलच तुम्हाला.
पण प्रश्न कुठे आहे? कारण ते चाललंय काय रत्नागिरीमध्ये, तिकडे किरण सामंत तयार नाही आहेत त्यांना घ्यायला. ते म्हणतात की आमची काही होकार नाहीये.
असं
उदय सामंतही तसंच म्हणतायत, लांजा कार्यकारिणी असंच म्हणतीये.
असं असं कोण म्हणाले असं कोण म्हणाले असं कोण म्हणाले की
म्हणाले की किरण सामंत कॅमेरा समोर म्हणाले,
कधी कधी म्हणाले?
दोन दिवसांपूर्वी म्हणाले.
नाही, मला नाही वाटत की किरण सामंत अशा पद्धतीने बोलले असतील. उदय सामंत हे पक्षाचे नेते आहेत आमच्या.
हम्म
पक्षवाढीसाठी महाराष्ट्रात ते प्रयत्न करत असतात, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येकाचं आम्ही स्वागतच करतो.
हम्म
आणि Rajan Salvi आमचे जुने सहकारी आहेत.
हम्म
मला वाटत नाही, आजच सकाळी मी उदय सामंत आणि आमची चर्चा पण झाली सकाळी दिल्लीमध्ये, आम्ही एकत्रच होतो.
हम्म
काल किरण सामंतांबरोबर होतो, त्यांचा अजिबात विरोध नाहीये या सर्व गोष्टींकरता.
आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा, आमचे प्रतिनिधी आता माहिती देत आहेत, लांजा कार्यकारिणीचा विरोध आहे त्यांच्या पक्षप्रवेशाला.
हे बघा, मला नाही वाटत आहे त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे.
हम्म
उदय सामंत साहेब या संदर्भात सांगतीलच तुम्हाला.
बर, धन्यवाद नरेश म्हस्केजी, तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात, तुमची प्रतिक्रिया स्पष्ट केली त्याबद्दल. तर किरण सामंत आणि उदय सामंत यांचा राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाला अजिबात विरोध नाही, लवकरच राजन साळवी यांचं आम्ही स्वागत करू अशी माहिती नरेश म्हस्के यांनी दिली. त्यामुळे राजन साळवी यांचा शिवसेना शिंदे गटातला पक्षप्रवेश हा निश्चित मानला जातोय, तो उद्याच होईल अशी माहिती आपल्या प्रतिनिधींनी आपल्याला दिली. ठाण्यामध्ये हा पक्षप्रवेश होईल एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये. राजन साळवी हे शिवसेना ठाकरे गटाचे नेते होते, मागच्या विधानसभेमध्ये ते राजापूर मतदारसंघामधनं आमदारही होते. भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आता आपल्यासोबत आहेत. जाधव सर नमस्कार, स्वागत आहे आपलं. जाधव सर आवाज येतोय माझा? भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटाचे नेते काही क्षणात आपल्यासोबत असतील. जाधव सर माझा आवाज पोहोचतोय?
हॅलो,
हॅलो, आवाज येतोय?
हो येतोय, बोला.
नमस्कार, एनडीटीव्ही मराठीमधून बोलतीये, तुमच्याकडनं प्रतिक्रिया हवी आहे कारण माहिती जी आमच्यापर्यंत अशी आहे ते राजन साळवी उद्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.
नमस्ते. बर,
करतायत का? उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय का त्यांनी?
नाही मला नाही माहित. आता तुम्ही तुम्ही म्हणताय की तुमच्याकडे माहिती येते, मला माहिती नाही की त्यांनी उपनेतेपदाचा राजीनामा वगैरे दिलाय का.
हम्म
दिलाच असेल तर तो पक्षप्रमुखांच्याकडे दिला असेल, मला कसं कळणार?
बरं, तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे रत्नागिरीमधले महत्वाचे नेते मानले जातात, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामधली एवढी मोठी माहिती तर तुमच्याकडे नक्की असेल.
नाही नाही, तुम्ही प्रश्न मॅडम असा विचारला देतायत का, तर मी तुम्हाला कसं सांगणार देतायत म्हणून. तुम्ही जर म्हटलं असाल की बाबा आमच्याकडे अशी अशी माहिती आहे किंवा तुमची प्रतिक्रिया <laughs> असं आहे की मला ही बातमी अशी तुमच्यासारख्यांच्या चॅनलकडून कळली आणि त्यांनी माझी प्रतिक्रिया देखील घेतली आणि म्हणून त्यावरून असं कळतंय की त्यांनी शिवसेना प, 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 आता उपनेते पदाचा किंवा पक्ष सदस्याचा राजीनामा दिलेला दिसतोय आणि म्हणून ते आता शिंदे गटात जातील अशी चर्चा आहे.
नाही, मी विचारलं दिलाय का? हम्म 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 हम्म
अशा प्रकारच्या चर्चा त्या गेले महिना दीड महिना जवळजवळ रोज होत्या की भाजपामध्ये जातात, शिंदे गटात जातात की आणखीन कुठे जातात.
हम्म हम्म हम्म
पण त्यांचं भाजपामध्ये जाण्याचं नक्की जवळजवळ झालं होतं, परंतु भाजपामध्ये त्यांना कुणी अडचण निर्माण केली आम्हाला काय माहीत नाही आणि म्हणून त्यांनी आता राजीनामा दिला असेल तर उद्यापर्यंत शिंदे गटात जाण्याकरता त्यांना अडचण येऊ नये एवढ्याच मी शुभेच्छा देऊ शकतो, बाकी काय बोलणार.
हम्म हम्म चर्चा झाली की नाही तुमच्याशी?
माझ्याकडे चर्चा म्हणजे कसं आहे की ते नाराज होते त्यावेळेला आम्ही एकत्र बसलो होतो, बोललो होतो, त्यांची नाराजी काय मी समजून घेतली होती आणि त्यांचं अडचणीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं स्थित प्रज्ञासारखं राहायचं असतं या संदर्भामध्ये सुद्धा त्यांच्याकडे मी चर्चा केली होती.
हम्म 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 हम्म
त्यांची आणि उद्धव साहेबांची भेट झाली होती, ती व्हावी म्हणून मी सुद्धा पुढाकार घेतला होता.
हम्म
उद्धव साहेबांनी सुद्धा त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, उद्धव साहेबांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मनातले जे काही समज गैरसमज होते ते दूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यानंतर ते गप्प होते आणि म्हणून मला असं वाटलं होतं की आता ते शांत झालेत, परंतु आज ह्या बातम्या आल्या आहेत त्यावरून ते शांत झालेले दिसत नाहीत.
हम्म हम्म
त्यांचा शेवटी निर्णय झाल्यासारखाच वाटतोय. पण ते भाजपामध्ये जाणार होते, शिंदे गटामध्ये जा, जातील असं वाटलं नव्हतं.
बरोबर. तुमच्या जिल्ह्यामध्ये चालू काय आहे? म्हणजे ते आहेत तिकडे राजापूरचे माजी आमदार, आता ते म्हणतायत मी शिंदे गटात जातो, तिकडे शिंदे गटातले शिलेदार म्हणतात त्यांनी शिंदे गटामध्ये येऊ नये.
<laughs> म्हणूनच मी अतिशय सूचक प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजपामध्ये जाता जाता त्यांना अडचणी कुणी निर्माण केल्या, का झाल्या, ते रद्द का झालं, आणि उद्यापर्यंत शिंदे गटात जाण्याकरता त्यांना अडचण येऊ नये असं मी म्हटलं.
हम्म.
बरोबर आहे की नाही
तुम्ही मला तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण तुम्ही मला आता पण सूचकच प्रतिक्रिया देताय. बरं, आता एवढी दिलीच आहात सूचक, तर एक एक गोष्ट तरी स्पष्ट करा. तुम्ही बराच वेळ त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची नाराजी कुठल्या मुद्द्यावर होती की इतके वर्ष ते राहिले शिवसेनेसोबत, कठीण काळ आला, पक्ष फुटला तरी राहिले, आत्ता सगळं झाल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर जाण्याचं काय कारण, काय नाराजी काय होती?
सांगा. सगळ्यात मोठी त्यांची नाराजी होती ती ह्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव.
हम्म
आता महाराष्ट्रामध्ये अनेकांचा पराभव झाला, पराभव होणारच नाही, महाविकास आघाडी सरकार येईल असं वाटत असं, सत्तेवर येईल असं वाटत होतं, परंतु दिग्गजांचा अनेक दिग्गजांचा पराभव झाला.
हम्म हम्म
पुऱ्या कोकणपट्टीमध्ये पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत मी एकटाच निवडून आलो तसा विचार केला तर, आणि म्हणून भले भले त्याच्यामध्ये पराभूत झालेत, राज्यामध्ये पराभूत झाले, पण त्यांचा जो काही समज होता की मला पक्षातल्याच काही लोकांनी पराभूत केलं, तर तो त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केला, तर त्यांनी गैरसमज दूर झाला अशा पद्धतीचं चर्चेतून जाणवलं, पण आता झालेला दिसत नाही.
हम्म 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 बर
आता ते यावेळेला ह्या निर्णयावर ते आले त्या अर्थी, आणि म्हणून त्यांचा पक्षातल्याच काही लोकांच्यावर राग होता, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म बर. जाधव साहेब, खूप खूप धन्यवाद एन डी टी व्ही मराठीशी संवाद साधला, तुमची सविस्तर प्रतिक्रिया सूचक आणि नंतर स्पष्ट शब्दातही व्यक्त केली त्याबद्दल.